तुला मी सांगितलं हे आला का? शिवसेना.
तो आहे ना आपला मावशीचा जो
हा. कोणाचं असं का ठेवायचं असतं?
आप ही फोड़ो, आप ही फोड़ो. सीधा सीधा घुमा घुमा के, घुमा घुमा के, घुमा के सीधा ऐसा.
एक ठेवतो, एक बाहेर फोडतो, एक रखतो.
एक एक द्या.
चला.
बोल.
प्रमुख सन्माननीय परेशदादा चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, अरे आवाज कुणाचा आणि ताकद कुणाची? माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेबांचा.
अतिशय ऐतिहासिक असे प्रचार फेरी रामनगरमधून इथे निघत आहे. आलेल्या सर्व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या लाडक्या बहिणींचं आणि लाडक्या भावांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. या प्रचार फेरीत सहभागी झालेल्या सर्व उमेदवारांचं आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
थांबवते लोकांना. ए चल पुढे दत्ता, पटकन. दत्ता जा लवकर, तुला वर पकड. ए तू चल, बोल ना, तू बोलत चल ना.
ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक, शिवसेनेचे उमेदवार आपल्या या रामनगरीमध्ये येऊन पुन्हा एकदा नंदनवन करण्याकरता येत्या 15 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबा आणि शिवसेनेला प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा धनुष्यबाण, मनात ठेवा धनुष्यबाण, शेजाऱ्यांना सांगा धनुष्यबाण, पाहुण्यांना सांगा धनुष्यबाण, ताई माझ्या अक्का आणि धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेनेचा विजय करा पक्का.